मला तुमच्याशी थोडं बोलायचंय. आजकाल तुम्ही नीट बोलत नाही, नीट खात नाही. माझं काही चुकलंय का?
ते तुझं तुलाच ठाऊक.
माझं जाऊ दे, पण आईबाबांकडे बघितलं किती डिस्टर्ब झालेत. उद्या त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण रवी भाऊजी आणि रमाकांत भाऊजींना बोलवलं तर त्यांना बरं वाटेल. बिघडलेले संबंध जोडण्याची हीच खरी वेळ आहे. मला वाटतं तुम्ही.
मी? हे बघ, मला या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, समजलं? घरच्या सोडून लष्करच्या भाकऱ्या भाजणं मला जमत नाही तुझ्यासारखं. आणि ज्या लोकांना आपली काडी मात्र किंमत नाहीये त्यांच्याकरता मी फुकटचा मरत सुद्धा नाही तुझ्यासारखा.
अहो पण
आणि अजून एक, तुझ्या या रडण्याचा माझ्यावर काही एक परिणाम होणार नाही, समजलं?
नाही समजलं. हे सगळं मी माझ्यासाठी करते का? आपल्या आपल्या घरासाठीच करते ना? आपल्या घराचं घर पण पुन्हा मिळावं म्हणूनच करते ना? आई बाबांसाठीच करते ना? मग निदान त्यांच्यासाठी तरी आपण त्यांना बोलवायला जाऊया.
हे बघ, तुला जायचं तर तू जाऊ शकतेस. अशी माझ्या परवानगीची गरज तुला कधीपासून वाटायला लागली?
तुम्हाला गरज वाटत नाहीये ना? ठीक आहे, पण मला मात्र जावंच लागणार त्यांना आमंत्रण करायला.
काय साधा विनोद समजत नाही तुला, बावळट कुठले.
मी आते हो.
स्मिता, ये ना.
भाऊजी, तुम्हाला आठवण असेलच, उद्या आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आपण सगळे मिळून तो साजरा करणार आहोत. भाऊजी, वहिनी, मी तुम्हा सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण द्यायला आले. सर्वांना एकत्र पाहून किती आनंद होईल आईबाबांना, आणि तीच त्यांच्यासाठी सर्वात मोठी भेट असेल.
अहो बघताय काय नुसते?
हा
तुम्हाला बोलता येत नाही का? उद्या आपल्या क्लासचं उद्घाटन आहे आणि ते जास्त महत्वाचं आहे. सांगून टाका तिला सरळ, म्हणावं येणं जमणार नाही.
पण वहिनी, मी म्हणत होते.
तू काही एक बोलू नकोस, गप्प बस.
रजनी पण
एक मिनिट, तुम्हाला काही वेगळं सांगायला हवं? सांगून टाका तिला, जमणार नाही.
का ग, समजलं ना? मग जा आता आणि सांग हाच निरोप.
दिनकर जी देखिए किसे साथ लाया हूँ.
अरे वाह वाह वाह, तुम्हाला सगळ्यांना बघून खूप आनंद झाला. कहाँ थे भाई अब तक?
दिनकर जी, इस वर्दी की इज्जत रखनी पड़ती है. एक बरस हुआ आपसे दूर रहा, फिर से तबादला हुआ यहाँ. स्वामी जी से पता चला आप और भाभी जी फिर से शादी के फेरे ले रहे हैं, तो चला है.
हाँ, अच्छा किया.
यही हाल मेरा है.
हाँ.
कुछ समय आपसे दूर रहा, पर आप सभी की याद मुझे आती रही.
वाह वाह,
शुक्रिया.
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बधाई हो, बधाई.
अरे वाह,
कांग्रेचुलेशन.
आप पति पत्नी को देखकर बड़ी खुशी हुई, ये खुशी सदा बनी रहे.
दिनकर, तू मात्र खरंच नशीबवान. अरे सासू सासऱ्याच्या कौतुक करणाऱ्या सुनाले भेटतात कुठे?
काका, खरं तर हे माझं भाग्य. हे घर म्हणजे माझं मंदिर आहे आणि आई बाबा म्हणजे देवाचं.
हॅलो. हा नाही, निघतोय मी. नाही नाही, लगेच. हो लगेच निघतो.
आत्ता कुठे निघालास?
ऑफिसला, एक अर्जंट काम निघालंय.
ऑफिसला?
हो.
काय झालं बाबा?
काही नाही, आत्ता ऑफिसला जायचं म्हणतोय.
अहो जायलाच हवं का? आज एवढा आनंदाचा दिवस आहे, आई बाबांसाठी तरी राहा.
नाही जायला हवं. आणि असंही घरी थांबून करू काय?
घरातल्या माणसांपेक्षा ऑफिसातलं काम एवढं महत्वाचं आहे
म्हणून तर जावं लागतं.
हल्ली या श्रीला काय झालंय काही कळत नाही.
अहो आता ऑफिसचं काम म्हटल्यावर जायला नको का? चल बस.
किती भोळी आहे नलू. त्याच्या नजरेतली चोरी मला समजली, पण नलूला समजू नये.
आज घरी जायचं नाही वाटतं.
घर कुठे आहे घर?
या घरात मी राहत होतो ते घर राहिलं नाही आता. भिंती उरल्यात फक्त, दगड विटांच्या भिंती.
तुम्हाला काही होतंय का?
वाईट वाटतंय खूप मला, खूप खूप वाईट वाटतंय मला. माझी बायको खूप चांगली आहे. आमच्या कुटुंबातल्या सगळ्यांचा सतत विचार करत असते, सगळ्यांच्या भावना जपत असते.
तुम्हाला विश्रांतीची गरज आहे.
मला माहिती आहे मला, पण कुठे मिळणार मला विश्रांती?
माझ्या जवळ या, अजून जवळ या, इतके जवळ या की माझ्यापासून वेगळे राहूच शकणार.
काय झालं यांना?
मला काय विचारताय? तुम्हीच विचार करून पहा ना. Bye darling.
Bye.
चला.
ए सोड, सोड, चल. मला गरज नाही तुझ्या आधाराची, मी जाऊ शकतो एकटा. ए मानस, मानस, मानस,
मी अशा अवस्थेत तुम्हाला मानसकडे नाही जाऊ देणार.
अशा अवस्थेत म्हणजे कुणी केली माझी अशी अवस्था? कुणी केली अशा अवस्थेत? मानस, तू त्याला माझ्यापासून तोडतीयस काय? हा?
मी काय तोडणार तुम्हाला? तुम्हीच तुटत चालला. हे असलं वागणं, आजपर्यंत दारू होती आणि आता बाई सुद्धा.
ए शाळा, शाळा बायसे शाळा. हे सगळं तुझ्यामुळे आहे, तुझ्यामुळे झालंय सगळं. तुला तुला असाही नवरा नकोच असतो, गेला दुसरीकडे काय फरक पडतो काय?
हे असलं वागणं शोभतं तुम्हाला? बोलू नये पण घरादाराची अब्रू चव्हाट्यावर आणताय तुम्ही.
इथवर मजल गेली तुझी. स्वतःच्या बायकोवर हात उचलताना लाज नाही वाटत तुला?
कोण बायको? कोण? हिला त्या शब्दाचा अर्थ कळतो का बिचारा?
काय बोलतोयस तू हे श्री? अरे देवीसारखी बायको असता.
अरे तेच नकोय.
तेच नकोय मला. देवी देवी, अरे नको. साधा माणूस आहे मी, सामान्य माणूस आहे, साधी बायको पाहिजे, हाडा मासाची देवी नको.
हे तू बोलत नाहीयेस, दारूची नशा बोलतेय. ती नशा तुझ्या डोळ्यात चढली आहे.
श्री, असं काय करतोस वेड्यासारखं? अरे घरच्या लक्ष्मीला दुखावू नये रे, घराची फरफट होते अशानं.
काय काय पाहिजे बाकी आहे अजून? फरफट होऊ दे, फरफट होऊ दे, फरफट. नाहीतर मी पण भरडला. जाऊ दे जाऊ दे. चांगुलपणाचा अतिरेक सुद्धा किती वाईट असतो हे कळलं पाहिजे या बाईला.
मूर्ख आहेस तू. तुला नीट समजावून सांगितलेलं समजतच नाहीये, तेव्हा आता थोडं स्पष्टच बोलतो. श्री, ही असली थेर या घरात चालणार नाही. मोठ्या मेहनतभऱ्यांनी मी या घराचं पावित्र्य जपलेलं आहे. या घराचं पावित्र्य नष्ट झालेलं मला चालणार नाही, कुणाकडूनही, अगदी माझ्या लाडक्या मुलाकडून सुद्धा.
तुमच्या या बोलण्याचा अर्थ मी काय समजायचा बाबा?
तो न समजण्या इतका तू लहान नाहीयेस श्री. नवऱ्याने बायकोला गृहलक्ष्मीचा दर्जा द्यायचा असतो आणि तो द्यायला माझा मुलगा नालायक ठरलेला आहे. आणि म्हणूनच या घराचे दरवाजे त्याच्यासाठी कायमचे बंद आहेत.
बाबा,
तुझ्या निर्णयाची वाट बघतोय मी श्री.
तुम्ही जाऊ नका, मी समजवते बाबांना.
ए बस बस झालं नाटक. तुझा नवरा नालायक आहे तरी त्याला तू माफ करतेस, मोठेपणा मिरवायचा आहे.
नाही.
अरे आठ, मी तुला संधीच देणार नाही ती.
श्री,
आई,
श्री,
बाबा, बाबा तुम्ही थांबवता ना बाबा.
जाऊ देत बेटा त्याला, जाऊ दे. बाहेरच्या मदिरेची नशा जेव्हा उतरेल तेव्हाच त्याला घरातल्या दुधाची किंमत कळेल.
देवी, देवी, माझी सहनशक्ती वाढव. मला दुःख दिलंस तरी हरकत नाही, पण ते सहन करण्याची ताकद मला दे. माझा विश्वास ढळू देऊ नकोस. या घराला मला पुन्हा उभं करायचंय, त्याकरता माझ्यावर झालेला प्रत्येक आरोप सहन करण्याची ताकद मला दे. मला माझ्या नवऱ्याला जिंकायचंय, माझ्या घराला जिंकायचंय.
आता फक्त 7 दिवस राहिले, आपली ऑर्डर पूर्ण होणार. लगेच डिलिव्हरी, लगेच पेमेंट. 3 करोड मिळणार आपल्याला.
इतक्या कमी वेळात इतके श्रीमंत होणारे आपण पहिलेच असू नाही काय? ते सुद्धा स्वतःच्या कष्टाचे.
म्हणजे काय, लक्ष्मी प्रसन्न आहे आपल्यावर.
सत्य आहे.
आलोच बघून.
साहेब कुरिअर इकडे सही करा साहेब. Thank you Saheb.
Thank you. वा, दुसरी ऑर्डर दिली वाटत.
अहो अहो अहो, काय झालं?
रागिणी,
काय झालं
दादा,
रागिणी का त्या अमेरिकन कंपनीने आपल्याला दिलेली ऑर्डर कॅन्सल केली रागिणी.
काय भाऊजी?
रजनी, रवी, रवी, अरे त्या अमेरिकन कंपनीने आपल्याला दिलेली ऑर्डर कॅन्सल केली आहे.
दादा काय?
होय. अरे ते असं कसं करू शकता आहात? हा बंगला हे ऐश्वर्य नाहीच होणार आहे. आपली सगळी मेहनत धुळीला मिळणार आहे. आपला माल पडेल त्या भावाला विकायला लागणार आहे आपल्याला. नाही रागिणी, आपण सर्व आपण सर्व आपण आता बर्बाद होणार रागिणी. Oh my God.
Rohan, तू असा अचानक?
अगं तुझी खूप आठवण आली म्हणून आलो. नमस्कार करतो बाबा.
आणि आई कुठे आहे?
अगं ती गेली अष्टविनायक यात्रेला, 2 दिवसांनी येईल, म्हणून मग मी म्हंटल की तुझ्याकडे यावं.
बरं झालं आलास. याला आत घेऊन जा चहा पाण्यासोबत.
बर, चल रोहन. काय म्हणते तुझं कॉलेज?
एकदम मजेत चाललंय.
रोहन, खूप उपकार केलेस रे माझ्यावर. बरं वाटेल आता स्मिताला. वैशाख वणव्यात रक्तचंदनाचा गारवा मिळावा तसं.
मानस, आता जेव रे बाळा. कधीपासून भूक लागली होती ना तुला?
ए मानस, चल आपण शर्यत लावू, कोणाचं जेवण अगोदर संपतं ते, तुझं की माझं? चल लवकर लवकर कर.
मी नाही खाणार मामा. माझी आई रोज रात्री बाबांची वाट बघत बसते, न जेवताच झोपते.
मानस, मानस असा हस्त नाही करायचा, मी भरवते तुला. चल.
आई, तू कधी जेवणार ग?
ए मानस, तू लवकर आटप ना, आपल्याला सकाळी लवकर उठायचं ना, लवकर लवकर जेवण कर. चल
मी नाही.
चल चल लवकर चल.
आई, आई मी बाबांना नक्की घेऊन येईन. तू रडू नको. मला पूर्ण खात्री आहे बाबा लवकर येतील. चल प्रिन्स, आपण बाबांना घेऊन येऊया.